हे करतो. ए आणि सी ची लढाई होती आणि एच्या आणि सीच्या मधली एक जागा त्या ठिकाणी रिकामी होती आणि विधानसभेला सी न एचा पराभव केला आणि एचा पराभव झाल्यानंतर एला असं वाटायला लागलं की आपण त्या सी मध्ये काहीतरी तोडफोड केली पाहिजे आणि तोडफोड करून त्यांनी बी टीम तयार करत आहे. पण ह्या बी टीमच्या माध्यमातून आम्हाला त्यांना एवढे एकच विचारायचं आहे, तुमची लढाई ज्या अनगरकरांनी गेल्या चाळीस वर्षामध्ये या मोहोळ तालुक्यातल्या लोकांची पिळवणूक केली, सर्वसामान्य शेतकऱ्याची पिळवणूक केली, विकास थांबवला, त्यांच्या बाजूने तुम्ही जर या ठिकाणी जात असाल तर जनता तुम्हाला स्वीकारणार नाही. कारण ज्या पद्धतीनं विधानसभेत तुमचा पराभव त्यांचा पराभव केला आणि त्याच पद्धतीनं आपण एकसंघ राहिलो तर त्यांचा पराभव या ठिकाणी निश्चित आहे. प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये चार ते पाच हजाराचा लीड सहाच्या सहा झेडपी गटामध्ये या ठिकाणी आहे. म्हणून अजून देखील तुमच्या माध्यमातून त्यांना मी आव्हान करतो, तुम्हाला जर अनगर करायला हरवायचा असेल तर आपापसात कडी लावून एकत्र त्या ठिकाणी भांडणं केली पाहिजे. रस्त्यावर येऊन या ठिकाणी भांडणं केली तर जनता तुम्हाला ओळखणार आहे आणि तुम्हाला खड्यासारखं जनता बाजूला सारं राहत.